पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
विसावले खंडेराया सुभाषनगर मिरज मुक्कामी भंडाऱ्याची उधळण करत खंडेरायाची यात्रा संपन्न. सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की सुभाषनगर येथे श्री खंडोबा यात्रा संपन्न झाली. काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे सर यांच्या शुभ हस्ते आरती करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे उपस्थित होते. गेले 3 वर्षापासून यात्रेचे नियोजन वाघ्या मुरळी परिषद महाराष्ट्र राज्य पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष सौ तेजस्विनी कोरे व श्री नेताजी गोसावी लाला पुजारी यांच्या वतीने केली जाते. खंडोबाचे निस्सीम भक्त भक्ती करत सेवा करत असतात. यात्रेनिमित्त महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. खंडोबाचा जागर व गोंधळाचा कार्यक्रम यावेळी तेजस्विनी कोरे व लाला पुजारी यांच्या वतीने सादर करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
सर्वांना भक्तांना माझी नम्र विनंती आहे. माझ्या दोन पार्ट्या आहेत, श्री मार्तंड मल्हार जागरण गोंधळ पार्टी विशाबा सांगली व श्री महाकाल मल्हारी जागरण गोंधळ पार्टी विजयनगर सांगली. तर अशा ह्या माझ्या दोन पार्टी माझ्या भावांच्याच आहेत आणि मी चालवते आणि माझे भाऊही चालवतात. त्यामुळे तुम्हाला कुणाला कार्यक्रमासाठी जागरणासाठी संपर्क साधायचा असेल, श्री ताल म्युझिकल प्रवीण कोळी किंवा भाऊसाहेब वाघमारे ह्यांच्याशी संपर्क साधून आम्हाला जागरणाची तुमच्या दारात येऊन सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी. आणि विशेषतः कलारत्न, राज्यस्तरीय प्रेरणा आहे, असे बरेचसे मला पुरस्कार मिळाले आहेत. बुलढाणाचा पुरस्कार मिळाला आहे, वाडीकरांचा कला. तर मी वेब सिरीज करत आहे, मुक्काम पोस्ट अडचणवाडी. आत्ताची परवाची शॉर्ट फिल्म झालेली आहे माझी झापड. तर असे अनेक कार्यक्रम मी करत असते. तर तुम्ही माझे कार्यक्रम पाहण्यासाठी महाराष्ट्राची लोककला चॅनल पाहण्यासाठी विसरू नका. आणि श्री मार्तंड मल्हार जागरण गोंधळ पार्टी ही आमच्या पार्टीच्या चॅनल ओपन आहे इंस्टाग्रामला, तर सर्वांनी नक्की पहा आणि सर्वांचा भरभरून आम्हाला असाच आशीर्वाद मिळू दे आणि खंडेरायाची सेवा करण्याची संधी मिळू दे, हीच माझ्या मल्हार चरणी प्रार्थना.
आज मिरज या ठिकाणी हा भंडाऱ्याचा तेजूताई मुरळी यांच्या घरी हा कार्यक्रमाचा सोहळा आयोजित केलेला आहे. तरी सर्व भक्तांनी या कार्यक्रमाचा, या भंडाऱ्याचा, या महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि भरभरून त्यांना प्रेम द्यावं आणि भरभरून खंडेरायाचा आशीर्वाद त्यांच्याकडून घ्यावा, हीच श्री खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
खंडोबाला बाणबाई नजर लागले खंडोबाला.
नजर लागले खंडोबाला, नजर लागले खंडोबाला.